समोर आले आहे.
असं आहे की दोन्ही घटना दुर्दैवी आहे. एक विधानमंडलात परिसरात एक मंत्री आणि एक सेम पक्षाचे आमदार आपसमध्ये बाचाबाची करतात, भांडण करतात, शिवागीड करतात आणि दुसऱ्या तर्फे राज्याचे कॅबिनेट मंत्री अतुल सावे हे मारहाण करतात, गुन्हा दाखल होतात. दोन्ही घटना दुर्दैवी आहे. या राज्यामध्ये काय चाललं आहे? तीन तीन ट्रिपल इंजिनची सरकार आपल्याला म्हणतात, पण लोकांसाठी काम करत नाही, आपसामध्ये भांडण करतात. तर ठीक आहे, निवडणूक जेव्हा येईल ना तेव्हा कळेल की कोण काय करतात. जनता सगळं बघत आहे ना, अंततः जनता जनार्दन आहे. पण हे जे चाललं आहे बरं नाही, हे बरोबर नाही. आणि तत्काल मुख्यमंत्र्यांना, गृहमंत्र्यांना जबाब दिला पाहिजे की हे काय चाललं आहे.
सर, आपल्यावर एक धमकी आली आहे, त्याच्या काय प्रकरण आहे?
आता आम्ही पक्षाची बाजू मांडतोय, सरकारची आलोचना करतोय, तर धमक्या येत असतात, तर धमक्याचा आम्ही घाबरत नाही. पण ठीक आहे, ज्या प्रकारे अभिषेक घोसाळकरची हत्या झाली, ज्या प्रकारची गोळीबारची घटना Maharashtra मध्ये वेगवेगळी जगडी झाली आहे, त्या सगळ्या बघून एक आम माणूस म्हणून एक सरकारची जबाबदारी आहे की नाही की प्रवक्त्यांना, नेत्यांना सुरक्षा द्यायला पाहिजे. तर ठीक आहे, याचा जास्त आम्ही हे करत नाही, पण हे दुर्दैवी आहे.